नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजपमध्ये प्रवेश केल्यावर पहिल्यांदाच लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील यांची पत्रकार परिषद. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. रेंदाळ गावचा पाण्याचा प्रश्न व रेंदाळ गावातील विकास कामांसाठी मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. इतर कोणीही ग्रामपंचायत सदस्य भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. सर्व सदस्यांना प्रभागात विकास कामांसाठी खर्च करण्यासाठी समान निधी दिला जाईल. सर्व सदस्य माझ्या पाठीशी आहेत. सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन मी काम करणार आहे. आयुक्त कार्यालयामध्ये माझ्या विरोधात जी सुनावणी होणार आहे त्यासाठी मी रीतसर माझे म्हणणे मांडणार आहे. मी फक्त गावच्या विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. विचारलेल्या विषयावर रेंदाळ गावच्या लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होत्या. तसेच त्या पुढे म्हणाल्या की ग्रामसेवक ठरलेला मासिक विषय असतो तो बदलून दुसराच विषय मीटिंगला ठेवतात. ते माझ्यावर षडयंत्र रचत आहेत. ग्रामसेवक विकास कामे करताना अडथळा निर्माण करत आहेत. त्यांची बदली व्हावी यासाठी जिल्हा परिषद समोर उपोषणाला बसणार आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
नमस्ते, मी सौ सुप्रिया भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत रेंदाळ. अ, मी भाजप पक्षामध्ये अ, प्रवेश अ, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, अ, आमदार अ, सुरेशरावजी हळवणकर साहेब, अ, महावीरांना गाठ, अ, प्रकाशांना आवाडे, राहुलदादा राहुल आवाडे, अशोकराव माने, नीता माने, अ, तसेच उमाजी तांबे, नितीन पाटील, स्वराज्य पाटील, अ, शीतल पोद्दार यांच्या उपस्थितीमध्ये मी भाजप प्रवेश केलेला आहे. भाजप प्रवेश करण्यापाठीमागे माझा हेतू एकच होता, गावच्या विकासासाठी भरघोस निधी मिळावा आणि आमची जी अ, पाण्याची योजना आहे ती मार्गी लागावी. तसेच मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला तरी माझ्या अ, सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना अ, कोणताही भेदाभेद न करता त्यांना अ, निधी अ, सर्वांना समान दिला जाईल.